M I D C मार्फत बेकायदेशीरपणे सुरू असलेले रस्त्याचे काम ताबडतोब थांबवा, कॉम्रेड आर टी गावित. बातमी सविस्तर. बेकायदेशीर व एम I D सीसाठी जमीन अधिग्रहण ताबडतोब थांबवा या मागणीसाठी आज तहसील कार्यालय नवापूर येथे सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने निवेदन देऊन विरोध करण्यात आला व रस्त्याचे काम थांबवले नाही तर आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला.
आमदार साहेबांनी अ, नांदवण परिसरातील जी एम I D C आलेले, त्या एम I D C अंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी या अ, जबरदस्तीने बेकायदेशीरपणे अधिग्रहण करण्याचे काम सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या समिती नसताना सुद्धा डुप्लिकेट कागद तयार करून समिती असल्याचं दाखवत शेतकऱ्यांना जबरदस्तीने मोबदला देण्याचा प्रयत्न करतात. त्या संदर्भात आज अ, तहसील कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये एम I D सीचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. तर आमचं सरळ म्हणणं आहे की आदिवासींच्या उपजीविकेसाठी दुसरं साधन नाही. सगळे शेतकरी हे उप अ, अल्पभूधारक असल्यामुळे आणि कायद्याच्या आदिवासींच्या बाजूने पेसा कायदा आहे, दा- भूसंपादन दोन हजार तेरा कायदा आहे. या कायद्याची अंमलबजावणी न करता ते परस्पर आदिवासींना नोटिसा न देता, पूर्वकल्पना न देता परस्पर जमीन अधिग्रहण करून त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बैठकीसाठी बोलवतात. हा आदिवासींचा अन्याय आहे आणि असा जर अन्याय अत्याचार आदिवासींवर जर सुरू राहिला तर सत्यशोधक शेतकरी सभा आणि अ, शेतकरी हे तीव्र आंदोलन.